संपूर्ण कर्जमाफी सातबारा कोरा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सातबारा कोरा आंदोलनात राळेगावकरांचा सक्रिय सहभाग. शेतकरी कर्जमाफीकरिता बच्चू कडू यांच्या नेतृत्वात पापळ ते चिलगव्हाण सातबारा कोरा यात्रा सुरू आहे. या आंदोलनात राळेगाव येथील युवा शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. राळेगाव नगरपंचायतचे नगरसेवक मंगेश अशोकराव राऊत, प्रहार तालुका अध्यक्ष संजय दुर्बुडे, राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट तालुका अध्यक्ष दिलीप कन्नाके, राहुल बहाळे, नितीन कोमरवार यांनी पदयात्रामध्ये सक्रिय सहभाग घेतला. मातीच्या स्वातंत्र्याचा लढा हा उद्देश ठेवून शासनाला जागा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी ही यात्रा यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाली. चौदा तारखेला अंबोडा येथे सभा होणार असून त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन बच्चूभाऊ कडू यांनी केले. या यात्रेत राळेगाव येथील नागरिक सहभागी झाले आहे.
पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे. आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, तर थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजा म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नम इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तिपीठाला वीस हजार कोटी दिले कसे, ते कसे आले तुमच्याकडे, कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी दाखवावं का हा अर्ज शक्तिपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं, त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट झा होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहोत और ज्या कमिशन नहीं मिलता वहाँ हम खड़े नहीं रहते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.